विट्यातील धनगर समाज बांधवाने एकमुखी निर्णय घेत ॲडोकेट वैभवदादांच्या पाठीशी खंबीरपणे ताकद उभी करून मताधिक्य देण्याचा निर्णय घेत खाणापूर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडवोकेट वैभवदादा पाटील यांना एकमुखी पाठिंबा दिला यावेळी माजी आमदार ॲडवोकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांचा विट्यातील धनगर समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विट्यातील धनगर समाज बांधवांची बैठक झाली या बैठकीस बाळासाहेब मेटकरी सुभाषभाऊ मेटकरी सचिन मेटकरी सूर्यकांत मेटकरी युवराज मेटकरी नामदेव मेटकरी महादेव मेटकरी आबासाहेब मेटकरी जगदीश मेटकरी मोहन मेटकरी रवींद्र विश्वनाथ मेटकरी अशोक मेटकरी सागर पाटील संदीप मेटकरी काकासाहेब मेटकरी शिवाजी मेटकरी शशिकांत मेटकरी सत्यवान धोंडीराम मेटकरी रावजी मेटकरी बालाजी मेटकरी अभिजित मेटकरी अजित सुरेश मेटकरी किरण अशोक मेटकरी विठ्ठल मेटकरी सुनील अशोक मेटकरी सदाशिव मेटकरी विशाल मेटकरी विजय फसाले अमोल वाघमोडे यांच्यासह धनगर समाज बांधव व कार्यकर्ते उपस्थित होते युवराज म्हणाले विधानसभा मतदारसंघातील निवडणूक म्हणजे परिवर्तनाची निवडणूक आहे त्यामुळे सर्व धनगर समाज बांधवांनी एक विचाराने एकत्र येऊन आमदार म्हणून वैभवदादांना निवडून दिले पाहिजे वैभव दादांना आमदार करण्याचा संकल्प मतदारसंघातील जनतेने केलेला आहे त्यामुळे या परिवर्तनामध्ये विटा शहराची महत्वाची भूमिका आहे त्यामुळे विटेकर जनतेने वैभव दादांच्या पाठीशी ताकद उभी करावी विधानसभेत वैभवदादांना पाठवण्यासाठी विटातील सर्व धनगर समाज ताकदीने पाठीशी राहील यावेळी बोलताना माजी आमदार ऍडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील म्हणाले लोकनेते हनुमंतराव पाटील साहेबांपासून आम्हा पाटील कुटुंबियांवर धनगर समाज बांधवांनी प्रत्येक निवडणुकीत लाख मोलाची साथ दिली आहे जिवाळ्याचे ऋणानुबंध कायम ठेवण्याचा प्रयत्न केला आहे वैभवदादांची उमेदवारी ही कर्तृत्वावर मिळालेली आहे ती वारसा हक्काने मिळालेली नाही जनतेसाठी वेळ कष्ट करण्याची जिद्द आणि कर्तृत्व निर्माण करून नेतृत्व करण्याची संधी आली आहे सर्व जनतेने महाविकास आघाडीची विचारधारा कार्यपद्धती अनुसरून महाविकास आघाडीच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून वैभवदादा पाटील यांना भरघोस मतांनी विजयी करावे तुम्ही दिलेल्या मताशी प्रतारणा होणार नाही त्या मताचा आदर करीत मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी वैभवदादा बांधील असतील त्यामुळे विधानसभा निवडणुकीत वैभवदादांना आमदार करण्यासाठी आपण सर्वांनी साथ द्यावी